नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. नगरमध्ये ट्रॅक्टर, एस टी आणि इको कारचा भीषण अपघात, सहा जणांचा मृत्यू. आज बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी पहाटे अडीच वाजता नगर कल्याण महामार्गावर ढवळपुरी फाट्यानजीक ऊस वाहतूक करणारा tractor, Thane Mehkar S T bus आणि इको गाडी यांचा भीषण अपघात घडला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यापैकी पाच जणांचा जागीच तर एकाचा अहमदनगर येथे उपचार चालू असताना मृत्यू झाला आहे. जागीच मृत्यू झालेल्यांचे मृतदेह पारनेर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आणि टीम घटनास्थळी दाखल झाली असून अपघातग्रस्तांना तातडीने मदत करण्यात आली. दरम्यान अपघातग्रस्तांची ओळख पटविण्याचे काम चालू असल्याचे सांगण्यात आले आहे. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये तिन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला. या भयानक घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. vasaiहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.